अशा अशा प्रकारे तुम्हाला ब्रॉकेट मध्ये पण साड्या भेटून जातील. त्यानंतर ना अजून एक ब्रॉकेट डिझाईन, ब्रॉकेट मध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत. असा येईल पूर्ण भरलेला ऑल ओव्हर पदर वगैरे, फक्त तेराशे पन्नास. त्याच्यामध्ये पण अशा टाईप मध्ये जरी पाहिजे तरी भेटून जातील, जरी सेल्फ मध्ये पाहिजे तरी सेल्फ मध्ये पण आहेत. नेट मध्ये आहे, पूर्ण घागरा टाईप मध्ये, चनिया चोली टाईप येतो ना त्या टाईप मध्ये आहे, पूर्ण घागरा असा टाईप मध्ये येईल. भेटून जातील. मध्ये पण कलर वगैरे तुम्हाला भेटून जातील.
तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी ना नवीन व्हिडिओ घेऊन आहे मित्रांनो. आपण आता मागे ना तीन महिने सलग आपण बाप्पांचे व्हिडिओ बनवत होतो. आता गणेश उत्सव मित्रांनो पूर्ण झालेला आहे. आता येत आहे ती चाहूल लागली ती म्हणजे नवरात्री उत्सवाची. आणि नवरात्री उत्सव म्हणजे म्हटल्यावरती आपला खूप आपल्यासाठी ना खूप मोठा सण आहे, कारण का नवरात्रीला आपल्या घरी आपली एकविरा आई येते, म्हणजे आपल्या घरी देवीची स्थापना असते मित्रांनो. तर दहा दिवसासाठी आपली देवी असते घरात आपल्या. तर नवरात्रीची चाहूल लागली आहे. मला आता पहिलाच नवरात्रीसाठी स्पेशल व्हिडिओ असणार तो म्हणजे मित्रांनो आपण चाललोय साडींची शॉपमध्ये, आपलं हिंदमाता थिएटरच्या इकडे अश्विनी साडी सेंटर या ठिकाणाला आपण चाललोय मित्रांनो. कारण का आता बरेचसे नवरात्रीसाठी नऊ कलरच्या साड्या तुम्ही घ्यायला आपल्या ताई बहिणी असणारच तयार. आपण ते आपण साडीच्या शॉपमध्ये व्हिजिट देतोय मित्रांनो. तर ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलं त्यांचा मनापासून धन्यवाद मित्रांनो. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हे साडी सेंटर तुम्हाला कसा वाटला ते, आणि प्रत्येक साडी तुम्हाला कशी वाटली. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना त्यांचा ऍड्रेस आणि फोन नंबर मेन्शन केलेला आहे, त्यांच्याकडून तुम्ही त्यांच्या शॉपच्या बद्दल आणि त्यांच्या साड्यांच्या बद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता मित्रांनो. चला तुमच्या जास्त वेळ नाही घेत आहे, आपण जाऊया आता सीधा शॉपमध्ये. चला तर तर मित्रांनो आपण आता हिंदमाता सिग्नलला पोहोचलेलो आहे. आता अश्विनी साडी सेंटर या शॉपला तुम्हाला हिंदमातावरून कसा जायचं आहे ते तुम्हाला मी मार्ग दाखवतो आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चला तर तर हे आहे ना हिंदमाताचा सिग्नल आहे, हे बघा. आणि इथे बाजूला आहे ना गोल्ड सिनेमा आहे. आपल्याला गोल्ड सिनेमा म्हणजे हिंदमाता सिनेमा देखील बोलला जातो. आपल्याला त्याच गल्लीत जायचं आहे. या तुम्हाला हळूहळू पुढे नेतो मी. या आपण ना मित्रांनो गोल्ड सिनेमा या ठिकाणी पोहोचलोय. तुम्हाला इथे दिसत असेल बघा, गोल्ड सिनेमा इकडे आहे, तिकीट काउंटर वगैरे. आणि आपल्याला एक्झॅक्ट असं पुढे जायचं इथून. पुढे शॉप आहे इकडे गोल्ड सिनेमाच्या इकडे समोर असं नवरात्रीसाठी काहीतरी वाटते त्यांच्यासाठी तरी ना मंडप बांधण्याचं काम चालू आहे. आणि बघा इकडेच दुकान आहे, तुम्हाला बाहेरनं दिसत असेल मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, आपण ना अश्विनी साडी सेंटर आणि निसंग साडी सेंटर या शॉपला आपण पोचलेलो आहे. अ, समोर शॉप आहे. आपण गोल्ड सिनेमाच्या अ, रस्त्यातनं आलो. सा- हा बघा, ह्याच रस्त्याने आलो आणि समोर दोन मिनिटाच्या अंतरावरती हा शॉप आहे. हा, तुम्ही कोणालाही देखील विचारू शकता. हा एक एकमेव इकडे साड्यांचा शॉप म्हणजे ना फेमस आहे या मित्रांनो. आपण त्या श- चला आतमध्ये जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, मी आता साडी सेंटरमध्ये उभा आहे. अ, साड्यांच्या शॉपमध्ये मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. तुम्हाला यायचा मार्ग दाखवला, कसं यायचं इकडे, कसं पोहोचले जाणार तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही दादर स्टेशन सुद्धा तुम्हाला इकडे जवळ आहे आणि plus S P station Parel या स्टेशनवरून सुद्धा तुम्ही वॉकिंग डिस्टन्सवर पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. हे दोन्ही बाजू. फक्त दादरवरून तुम्हाला एक चालत यायला पंधरा मिनिटं लागतील आणि परेल आणि प्रभादेवी या स्टेशनवरून तुम्हाला यायला मित्रांनो फक्त पाच मिनिटं लागतील. तुम्ही कोणाला तुम्ही विचारलात की हिंदमाता सिग्नलला जायचं आहे आणि गोल्ड सिनेमा, हे दोन्ही पण मित्रांनो हिंदमाता साड्यांच्या दुकानासाठी फेमस आहे तो सिग्नल आणि गोल्ड सिनेमा इकडे. अ, तुम्ही हमखास तुम्ही इकडे पोहोचून जाऊ. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर मी ऍड्रेस आणि त्यांचा फोन नंबर आणि अ, आपण ट्राय करू लिंक भेटते का शॉपची गुगलवरती, आपण ती सुद्धा टाकू. आता आपण अ, पहिलं ना मित्रांनो, पहिलं आपण बाहेरच्या साड्या जे लावल्या आपण बघितलं स्टार्टिंगला, त्या साड्या बघूया, थोडं आतमधल्या साड्या बघूया. त्याच्यानंतर आपण अ, आपल्या एक दादा आहेत त्यांच्याशी आपण साड्यांच्या बद्दल आपण तरी माहिती घेऊया. आणि एक सांगतो मित्रांनो, जर तुम्ही नवरात्रीसाठी नऊ कलरच्या नऊ साड्या घेतल्या तुम्ही एकाच ह्या दुकानात ना एकदम, तर मित्रांनो तुम्हाला स्पेशल ऑफर दिली जाईल. अ, जसं तो आपण डिस्क्रिप्शन वरती आणि थंबनेल वरती जसं लावलेलंच आहे, तुम्हाला वाचून तुम्ही ओपन केलेलाच असणार व्हिडिओ. नऊ साड्या नऊ कलरच्या एकदम तुम्ही घेऊन गेला तर तुम्हाला स्पेशल ऑफर असणार आहे. आणि त्याचबरोबर ना मित्रांनो, जर आपल्या चॅनलचं नाव किंवा माझा Prathamesh विजय चव्हाण हा नाव घेऊन तुम्ही देखील आलात, तर एक साडी गेला, चार साड्या गेला, तीन साड्या गेला, जशी तुमची इच्छा, अ, तुम्हाला अ, आपल्या चॅनलच्या नावाने आणि माझ्या नावाने ना मित्रांनो, अ, तुम्हाला इकडे डिस्काउंट दिला जाईल मित्रांनो. आणि बरेचसे आपल्याला बोलवलं साडी सेंटरला व्हिडिओ बनवायला, पण कसं आहे, आपल्याला मी सगळीकडे फिरलो, अ, साड्यांचे क्वालिटी बघितले, कसं बघितलं मित्रांनो, कसं होतं तुम्हाला देखील फसवलं जाणार नाही आणि आपल्याकडून सुद्धा चुकीची व्हिडिओ होणार नाही मित्रांनो. मग आपण पहिल्यांदा मी आलो, अ, साड्या बघितल्या आणि ह्या शॉपमधून आम्ही गेल्या वर्षी नवरात्रीसाठी माझ्या आईसाठी, माझ्या बायकोसाठी अ, साड्या इकडून घेऊन गेलो मित्रांनो, म्हणून या शॉपला आपण व्हिजिट दिली. चला तर आपण आता पटकन अ, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आपण आता डिस्प्लेला लावलेल्या साड्या बघितल्या आणि थोडा शॉप मधल्या आतमधल्या साड्या बघितल्या. आता आपण ना मित्रांनो दिनकर दादा आहेत, आपण त्यांच्याशी आता थोडा साड्यांच्या बद्दल आणि प्रत्येक साडीची क्वालिटी आणि प्रत्येक साडीच्या भावाच्या बद्दल आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेणार आहे. होम डिलिव्हरी होते का आणि तुम्हाला या साड्या तुम्हाला घरपर्यंत भेटतील की नाही भेटणार, काय प्रत्येक गोष्टीची ती माहिती तुम्हाला देतील मित्रांनो. आता मी तुमच्या मध्ये येणार आहे, फक्त आता तुमच्याशी आहे ना दिनकर भाऊ तेच तुमच्याशी आता कॉन्टॅक्ट करतो, तुम्हाला सगळी माहिती देतील मित्रांनो. आता ही माहिती ना तुम्ही मित्रांनो पुढे न स्किप करता व्हिडिओ तुम्ही ही पूर्ण माहिती घ्या आणि व्हिडिओमध्ये जॉईन राहा. तर मित्रांनो, आपल्या समोर जे आता आहेत ते अधिक शिर्के दादा या दुकानाचे काम करतात दादा या दुकानातच. आपण आता ते त्यांच्याबद्दल थोडी तुम्हाला माहिती देखील देतील आणि साड्यांच्या बद्दल देखील माहिती माहिती देतील मित्रांनो. तर आता आपण जाऊ दादांशी आपण बोलू, दादांकडून थोडी माहिती घेऊया मित्रांनो.
नमस्कार, मी अधिक शिर्के अश्विनी साडीमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपला शॉप हिंदमाता दादर या ठिकाणी आहे, आहुजा हॉल बाजूला. आपल्या इथे स्टार्टिंग फक्त शंभर रुपयापासून आहे. शंभर रुपयामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी वगैरे खूप साऱ्या काही भेटून जाईल. शंभर रुपयामध्ये कलर डिझाईन वगैरे. त्यानंतर ना आपल्याकडे स्टार्टिंग आहे चंद्रकोर म्हणून, सगळीकडे तीनशे साडेतीनशे विक्री आहे, आपल्याकडे फक्त अडीचशे रुपयामध्ये येईल. फक्त अडीचशे मध्ये तुम्हाला त्यातले कलर डिझाईन वगैरे खूप सारे भेटून जातील. नंतर ना त्यानंतर ना काठपदरमध्ये, काठपदरमध्ये पण आपल्याकडे कॅटलॉग पीस मध्ये फक्त अडीचशे रुपयाला, सगळीकडे साडेतीनशे रुपये तीनशे विक्री आहे, पण फक्त आपल्या आपल्या शॉपमध्ये अडीचशे रुपयापर्यंत येईल. त्यानंतर ना एक काठपदरमध्ये ब्रॉकेट हँडल वाली थैली वगैरे सगळं, हे पण आपल्या इथे फक्त तीनशे रुपयामध्ये भेटून जाईल. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे डिझाईन वगैरे खूप सारे भेटून जातील. त्याच्यानंतर ना अजून एक पॅटर्न आहे, तो सगळीकडे चारशे साडेचारशे या रेंजमध्ये चालतो, आपल्याकडे फक्त साडेतीनशे रुपयामध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन वगैरे खूप सारे भेटून जातील. त्यानंतर ना अजून एखादी व्हरायटी जरी हे पकडली तरी साडेपाचशे पर्यंत हे तुम्हाला असं काठपदरमध्ये वन साइड बॉर्डर वगैरे, ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन वगैरे खूप सारे भेटून जातील. ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला बघायला भेटतीलच, खूप सारे कलर वगैरे आहेत, डिझाईन भेटतील, कलर्स वगैरे खूप सारे आहेत. त्यानंतर ना अजून एक व्हरायटी जर तुम्हाला पाहिजे असेल कांजीवरम बॉर्डर, सगळीकडे पंधराशे सोळाशे या रेंजमध्ये आहे, आपल्याकडे फक्त एक हजार पन्नास ला भेटून जाईल. डबल शेड मध्ये कलर वगैरे खूप सारे आहेत. पैठणीचा म्हणजे पूर्ण पदर वगैरे कांजीवरम बॉर्डर, याच्यामध्ये पण कलर डिझाईन वगैरे खूप सारे भेटून जातील.
त्यानंतर ना ब्रॉकेट मध्ये, ब्रॉकेट मध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी वगैरे आहेत. जशी ती प- हे बघा, अशा अशा प्रकारे तुम्हाला ब्रॉकेट मध्ये पण साड्या भेटून जातील. त्यानंतर ना अजून एक ब्रॉकेट डिझाईन, ब्रॉकेट मध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत. पाक आपल्याकडे साडे तीनशे पासून ब्रॉकेट चालू आहे. तीनशे पासून ते पूर्ण तुम्ही घेईल अशापर्यंत आहेत नवरीच्या शालू वगैरे. त्यानंतर ना लाईट शेड मध्ये पाहिजे तर लाईट शेड मध्ये पण साड्या वगैरे आहेत. याच्यामध्ये पण कलर डिझाईन वगैरे तुम्हाला खूप सारे भेटून जाते. त्यानंतर ना थोडस पार्टी वेअर मध्ये, पार्टी वेअर मध्ये पण खूप साऱ्या डिझाईन्स वगैरे मध्ये लाईट शेड मध्ये तुम्हाला भेटून जाईल. पार्टी वेअर मध्ये पण ब्लाउज पीस वगैरे सगळं पूर्ण साडी अशी पार्टी वेअर मध्ये भेटून जाईल. याच्यामध्ये पण कलर डिझाईन वगैरे आहेत. ह्याच्यामध्ये बघा वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे खूप साऱ्या भेटून जातील तुम्हाला. अशी जर तुम्हाला डिझायनर मध्ये पाहिजे तर डिझायनर मध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी वगैरे खूप साऱ्या आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटून जातील डिझायनर मध्ये वगैरे. ब्रॉकेट मध्ये जरी ऑफिस वेअर वगैरे कुठेही वापरायचे असेल तरी शॉप साठी ऑफिस साठी तरी पण तुमच्याला ही अशी व्हरायटी वगैरे भेटून जाईल तुमच्यासाठी. त्यानंतर ना शालू टाईप मध्ये वगैरे त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या वगैरे अशा व्हरायटी भेटून जातील. त्यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे डिझाईन्स भेटून जातील. त्यानंतर ना हा प्रकार फक्त शालू आपल्याकडे तेराशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे. हा बघा, हा तेराशे पन्नास पर्यंत असा येईल, पूर्ण भरलेला ऑल ओव्हर पदर वगैरे फक्त तेराशे पन्नास. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन हा पण असं म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी वगैरे भेटून जातील. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन वगैरे सगळ्यांमध्ये भेटून जातील. पूर्ण वन साइड बॉर्डर मध्ये त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे आहेत. त्यानंतर ना शालू म्हणलं तर शालू मध्ये तुम्हाला भेटून जातील वेगवेगळे शालू वगैरे. तुम्हाला डायमंड वाले पाहिजेत, प्लेन पाहिजेत, जसे पाहिजेत तसे भेटून जातील. शालू मध्ये पण कलर डिझाईन वगैरे तुम्हाला खूप सारे भेटून जातील. प्लेन पाहिजे वर्क मध्ये अशा टाईप मध्ये जरी पाहिजे तरी भेटून जातील. जरी सेल्फ मध्ये पाहिजे तरी सेल्फ मध्ये पण आहेत.
यांच्यातने पण तुम्हाला कलर डिझाईन वगैरे खूप साऱ्या भेटून जातील. सेल्फ मध्ये ब्रॉकेटचा ब्लाउज पीस वगैरे, हे बघा, सेल्फ मध्ये अजूनही ब्रॉकेट मध्ये वगैरे भेटून जाईल. पूर्ण सल्ली वर्क मध्ये काम आहे, म्हणजे बनवून घेतलेलं हँडवर्क पीस आहे. तुम्हाला पाहिजे तर असे खूप सारे असे आहेत की तुम्हाला अजून पण बनवून पाहिजे असतील तर बनवून भेटून जातील सल्ली वर्क मध्ये. इकडे ब्लाउज पीस वगैरे पूर्ण पॅटर्न ब्लाउज पीस आहे याचा, डिझाईन वगैरे पूर्ण सल्ली वगैरे लावलेले आहे हाताला, शोल्डर, बॅक साइड पूर्ण. त्यानंतर ना डिझायनर पार्टी वेअर मध्ये, पार्टी वेअर मध्ये पण तुम्हाला भेटून जातील जशा पाहिजे तशा पूर्ण पार्टी वेअर, गोल्डन सिल्वर जरी असतील तरी. हे बघा, हा कॅटलॉग टाईप मध्ये पार्टी वेअर मध्ये असतात त्या भेटून जातील. हम्म. त्यानंतर ना अं, पाटली पल्लू मध्ये पाहिजे असेल डिझायनर पीस तर तेही आहेत आपल्याकडे पाटली पल्लू मध्ये. पाटली पल्लू मध्ये. त्यानंतर ना नेट मध्ये वगैरे पाहिजे असेल तरी पूर्ण भरलेला ब्लाउज पीस सगळं नेट मध्ये वगैरे भेटून जाईल तुम्हाला पण. हा नेट मध्ये आहे, पूर्ण घागरा टाईप मध्ये, चनिया चोली टाईप येतो ना त्या टाईप मध्ये आहे, पूर्ण घागरा असा टाईप मध्ये येईल. आणि इकडे त्याला पण ब्लाउज पीस पूर्ण पॅटर्न ब्लाउज पीस आहे, पूर्ण भरलेला ब्लाउज पीस वगैरे येऊन जाईल. त्यानंतर ना जरी अजून ब्रॉकेट बघितलं तरी ब्रॉकेट मध्ये अजून साऱ्या खूप साऱ्या व्हरायटी आहेत. ब्रॉकेट मध्ये वगैरे तुम्हाला कोणताही पॅटर्न भेटून जाईल. त्यानंतर ना सोबर पैठणी, आता सगळी जण सिल्क वापरून कंटाळले, सोबर पैठणीमध्ये, चंदेरीमध्ये एकदम सोबर पैठणीमध्ये, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे भेटून जातील. सोबर पैठणी म्हणा, लाईट शेड मध्ये वगैरे चालत असेल तर लाईट शेड मध्ये पण वगैरे भेटून जाईल तुम्हाला. कॉटन टाईप मध्ये जरी कोण कोणाला द्यायचे असते वगैरे त्या टाईप मध्ये पण आहेत. त्यानंतर ना जरी आता ही एक नवीन पैठणी आली आहे, नवीन म्हणजे हे बघा, पूर्ण असे डबल शेड मध्ये कलर वगैरे भेटून जातील. त्याच्यामध्ये दहा बारा पंधरा कलर आहेत, पण सगळे डबल शेडचे कलर. ती एक आहे आहे. त्यानंतर ही एक पैठणी आहे, मुन्या पैठणी टाईप मध्ये आहे ही, हिच्यामध्ये पण कलर वगैरे तुम्हाला खूप सारे भेटून जातील. त्यानंतर ना हा हा एक पॅटर्न, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण मीनाकारीचा पदर वगैरे सगळं येईल, पूर्ण मीनाकारीचा पदर वगैरे भेटून जाईल तुम्हाला.
आणि हा इकडे पॅटर्न त्याचा ब्लाऊज पीस आहे. त्यानंतर ना पैठणीमध्ये पैठणीमध्ये पण आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटी वगैरे भेटून जातील. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे डिझाईन साऱ्या खूप साऱ्या भेटून जातील. याच्यामध्ये पण कलर वगैरे आहेत, तुम्हाला पाहिजे तसे कलर विलर भेटून जातील. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस वगैरे येईल याच्यात. त्यानंतर ना हा एक पॅटर्न आहे, सॉफ्ट बॉर्डर वन साइड मध्ये. याच्यामध्ये पण कलर वगैरे तुम्हाला भेटून जातील. यामध्ये पण कलर वगैरे तुम्हाला भेटून जातील. यानंतर ना अजून जरी एक नंतर ना हा एक आहे बघा लेरियामध्ये. आपण आता एक मीनाकारीचा पदर दिलाय, पूर्ण लेरियाची डिझाईन वगैरे सगळं आहे. मीनाकारीचा पूर्ण पदर आणि बॉर्डर वगैरे पैठणी टाईप मध्ये पूर्ण लेरियामध्ये. त्याच्यामध्ये पण सात आठ कलर आपल्याला मित्रांनो भेटून भेटून जातील. त्यानंतर ना चंदेरीमध्ये, चंदेरी थोडस कडक टाईप मध्ये, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन वगैरे भेटून जातील. त्याच्यामध्ये पण खूप सारे कलर वगैरे आहेत. त्यानंतर ना हा एक पॅटर्न आहे, हा पाटली पल्लू मध्ये पूर्ण म्हणजे शालू टाईप येतो त्या टाईप मध्ये आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन वगैरे भेटून जातील. पूर्ण ब्रॉकेट मध्ये येईल, हा पदर आहे. याच्यानंतर ना तुम्हाला याच्यामध्ये पण निऱ्यां निऱ्यांमध्ये वेगळी डिझाईन वगैरे भेटून जाईल. याच्यामध्ये पण कलर वगैरे तुम्हाला खूप सारे भेटून जातील. हा इकडे पाठीमागे याचा ब्लाऊज पीस आहे. आणि इकडे असा पूर्ण साडी वगैरे तुम्हाला होऊन जाईल याच्यामध्ये पण. त्यानंतर ना हा एक फॅन्सी, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन वगैरे भेटून जातील. लायक्रा टाईप मध्ये आहे, पूर्ण ऑल ओव्हर अशीच आहे, ही काय नेट मध्ये वगैरे नाहीये, पूर्ण लायक्रा डिझायनर फॅन्सी पीस मध्ये आहे. त्याच्यामध्ये पण. त्यानंतर ना तुम्हाला ऑर्गेन्झा मध्ये पाहिजे तर ऑर्गेन्झा मध्ये वगैरे पण भेटून जातील. ऑर्गेन्झा मध्ये हे अशा ऑर्गेन्झा मध्ये येईल, पूर्ण कॅटलॉग पीस वगैरे भेटून जातील. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर सारे वगैरे खूप पूर्ण ऑर्गेन्झा टिश्यू पेपर टाईप मध्ये पूर्ण एकदम सोबर आणि पूर्ण भरलेले वगैरे भेटून जाईल. ब्लाऊज पीस वगैरे याचा ब्रॉकेटचा आहे, हा इकडे असा ब्लाऊज पीस येऊन जाईल त्याचा पण ब्रॉकेट मध्ये. त्यानंतर ना कॅटलॉग पीस मध्ये वगैरे पाहिजे असेल तर कॅटलॉग पीस मध्ये पण आहेत, सिंगल सिंगल पीस. हा वन रेडी वन पीस, यांच्यात कलर वगैरे काही नाही आहेत. आपण कॅटलॉग पीस मध्ये भेटून जाईल तुम्हाला.
हा मित्रांनो, आपण बघितलं आतापर्यंत साड्या. अजून साऱ्या खूप साऱ्या व्हरायटी आहेत. असं नाही की आपल्याकडे व्हरायटी संपल्या, पूर्ण तुम्हाला व्हरायटी वगैरे अजून भेटतील. ह्या पण आहे बघा, असं म्हणजे ब्रॉकेटमध्ये आता ऑनलाईन वगैरे खूप चाललंय. तुम्हाला अजून जरी साड्या पाहिजेत, आपल्याकडे नऊवारी फक्त साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे, ते पण भेटून जातील. त्याच्यानंतर ना तुम्ही घेईल अशा लग्नाचे शालू वगैरे, बस्त्याचे सगळे सोय आहेत शंभर पासून स्टार्टिंग वगैरे. आणि जरी तुमच्याकडे एखादा फोटो असेल, तुम्हाला साडी कुठे भेटत नसेल, आणून दाखवली तरी तेही आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला नऊवारी शिवून जरी पाहिजे असेल तरी आपण ती ट्राय करू, शिवून देण्याचा आपण प्रयत्न करू, कारण आपल्याकडे आहे तो पण. आपण सगळ्या गोष्टी म्हणजे हे करू शकतो. तुम्हाला जर बिंदास या, तुमचे जरी डिलिव्हरी असेल, तुमचे म्हणजे असं फॉल बिडिंगच्या वगैरे, तर आपण त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करू सगळ्या गोष्टीत. असं नाही की तुम्हाला हे नाही आहे ते नाही आहे. तुम्हाला तुम्ही या इथे आल्यानंतर ना तुम्हाला रिस्पॉन्स वगैरे खूप सारा भेटेल. डेली वेअरच्या साड्या वगैरे सगळं काही भेटून जाईल तुम्हाला. ब्रॉकेटमध्ये जरी आता तुम्हाला कोणती साडी पाहिजे तर फोटो एखादा आणलात की बाबा ही साडी आहे का, तर आम्ही तुम्हाला ती अवेलेबल करून देऊ. जरी आमच्याकडे नसेल तरी आम्ही कुठूनही तुम्हाला अवेलेबल करून देऊ, कारण आम्हाला कस्टमर हे देवासारखे आहेत. बाकी आम्हाला असं म्हणजे हे नाहीये. डिलिव्हरी पण तुम्हाला असे म्हणजे पोहोचवण्यात येईल. काय कुठे असेल तर तुम्ही एखादा ऍड्रेस दिला त्या तिथपर्यंत आम्ही पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू. अं, आणि हे सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्हाला होलसेलमध्ये सगळा रेट भेटेल. जो आम्ही विक्रेत्याला आहे असं ह्याचा तसं नाही, जो दुकानात घेऊन जातात तोच रेट तुम्हालाही भेटेल. असं नाही की कस्टमरला वेगळा, विकणाऱ्याला वेगळा, सगळ्यांना रेट आम्ही सारखा देऊ. असं म्हणजे काहीतरी फायदा झाला पाहिजे बस गिरायकांचा.
तर मित्रांनो, आपल्याला ना आदित दादांनी खूप सुंदर अशी माहिती दिली. त्यांनी ना मित्र तुम्हाला एक सांगू, ही व्हिडिओ ना अजिबात कट नव्हती मित्रांनो. त्यांनी प्रॉपर ना बारा तेरा मिनिटाची व्हिडिओ झाली त्याची. त्यांनी प्रॉपर पूर्ण नॉनस्टॉप त्यांनी आपल्याला बारा तेरा मिनिटाची व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिली साड्यांच्या बद्दलची, त्यांच्या दुकानाच्या बद्दलची पूर्ण माहिती. आणि अधिक दादाचा खरं मनापासून धन्यवाद बोलतो की आपल्याला त्यांनी खरं तर या शॉपचे ओनर आहेत ना ते राजेंद्र सर आहेत. राजेंद्र सर त्याचा काही कामामुळे बाहेर आहेत ते, आणि ते येतील कधी येतील का माहिती नाही मित्रांनो. हे राजेंद्र साहेबांचा शॉप आहे मित्रांनो. त्यांनी खरं आपल्याला इकडे बोलवलं, इकडे संधी दिली व्हिडिओ बनवायची. त्यांचे खरं मनापासून आभार. राजेंद्र सर, तुमचे जर व्हिडिओ बघत असेल तर खरं तुम्हाला thank you बोलतो आणि धन्यवाद तुमचं राजेंद्र साहेब. नक्की आता नेक्स्ट आपण येऊया शॉपला व्हिडिओ बनवायला, तर नक्कीच राजेंद्र साहेबांची आपण ओळख करून देऊ तुम्हाला. आणि अधिक दादांनी आपल्याला खूप उत्तम माहिती दिली आहे. तर मित्रांनो तुम्हाला एक एवढंच बोलतो मी की या शॉपला तुम्ही एकदम व्हिजिट द्या मित्रांनो. खरं सांगतो तुम्ही नाराज होऊन जाणार आहे. तो खरेदी करा या नका करा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, तो विषय तुमचा तो दुसरा असेल. आणि एकदा तरी व्हिजिट द्या, तुम्ही खरं सांगता ना, नाराज नाही होणार. आणि तसं तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, नवरात्रीसाठी नऊ कलरच्या नऊ साड्या जर तुम्ही घेतलात तुम्हाला स्पेशल ऑफर दिली जाईल. आणि स्टार्टिंगला तुम्हाला जसं बोललो की आपल्या चॅनलचं नाव आणि आपलं नाव जर तुम्ही घेऊन आलात मित्रांनो, Prathamesh Chavan म्हणून किंवा प्रथमेश नावाने सुद्धा आलात तर तुम्हाला तीस ते पस्तीस टक्के आपल्या नावाच्या चॅनलच्या थ्रू आहे ना तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल मित्रांनो. तर आता आपण भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शॉपमध्ये एका नवीन जागेवरती. आणि हा मित्रांनो, आपल्या चॅनल लवकर सबस्क्राईब करा, कारण का आता आगमन सुद्धा होणार आहे माऊलीचा आणि आपल्या घरात सुद्धा देवी येते नवरात्रीसाठी. आणि असे नवरात्रीचा व्हिडिओ, खास खास व्हिडिओ बघण्यासाठी ना मित्रांनो आपल्या चॅनलला जॉईन करा लवकर. आणि ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा. शॉपच्या बद्दल तुम्हाला शॉप कसं वाटला त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला एखादी साडी अं, पसंत झाली असेल मित्रांनो ते स्क्रीनशॉट काढा. अं, मला तुम्ही का- सांगू शकता, इंस्टाग्रामला डीएम करू शकता किंवा त्यांचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस आणि फोन नंबर आहे, तर तुम्ही त्या साडीच्या बद्दल त्यांच्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता मित्रांनो, त्यांना व्हॉट्सअप करून फोटो. चला आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तो सर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.